नमस्कार, मी Mithun Atole पाटील Baramati आणि सध्या आपण आहोत या नीरा नदीच्या किनाऱ्यावरती. आपण बघताय, संपूर्ण महाराष्ट्राला मला दाखवायचं की नीरा नदीचं पाणी दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे पुन्हा एकदा दूषित झालेलं आहे आणि याला जबाबदार आहे तो म्हणजे फलटणमध्ये असणारा कत्तलखाना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सासरवाडीमध्ये, छत्रपती संभाजी महाराजांच्या मामाच्या गावामध्ये जो कत्तलखाना आहे आणि तिथं जो गयामशी कापणारा कत्तलखाना आहे, त्या कत्तलखान्यातून येणारं लाल रक्ताचं पाणी या नीरा नदीमध्ये आल्यामुळं आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं रसायन मिश्रित काळं पाणी आल्यामुळं, या ठिकाणी अनेक खाजगी प्रकल्पांचं रसायन मिश्रित काळं पाणी आल्यामुळं नीरा नदीचं प्रदूषण झालेलं आहे आणि पुन्हा एकदा नीरा नदी काळी झालेली आहे. आणि याच्यामुळे लाखो लाखो नव्हे तर कोट्यावधी मासे हे मृत्युमुखी पडलेले आहेत. अनेक दशकं या गोष्टींवरती आंदोलनं झाली, अनेक शेतकऱ्यांनी याच्यासाठी आवाज उठवला, आंदोलनं केली, अनेक स्थानिक नागरिकांनी याच्यासाठी आवाज उठवला, परंतु याच्यामध्ये काहीही बदल झाला नाही, जैसे ती परिस्थिती होती. अनेक राजकीय नेत्यांनी या प्रश्नाचं भांडवल करून या ठिकाणी राजकीय आपल्या पोळ्या भाजण्याचा प्रयत्न देखील केला, काहींच्या भाजल्या देखील गेल्या असतील. मग याच्यामध्ये माननीय श्री अजितदादा पवार या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी सुद्धा शब्द दिला होता की मी नीरा नदीच्या प्रदूषणावरती, या दूषित पाण्यावरती तोडगा काढेल. त्याच्यानंतर या आपल्या भारतीय जनता पार्टीचे आत्ताचे मला वाटते महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, यांनी सुद्धा या ठिकाणी नीरा नदीच्या याच काठावरती येऊन आम्हाला शब्द दिला होता की नीरा नदीचं दूषित पाणी याच्यावरती आम्ही तोडगा काढू. प्रल्हाद सिंगजी पटेल, त्यावेळेचे जलशक्ती मंत्री खासदार प्रल्हाद सिंगजी पटेल यांनी सुद्धा येऊन आम्हाला शब्द दिला होता. आणि आत्ताचे पुरंदरचे आमदार माननीय श्री विजय बापू शिवतरे त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता आणि त्यांनी सांगितलं होतं, बापूने जर का एकदा कुठल्या विषयात हात घातला तर बापू विषयच पुरा करतो. बापूला मला प्रश्न विचारायचा, बापू तुमचा हात कुठं गेला तिथनं हात काढा आणि या नीरा नदीच्या प्रश्नावरती आता बोला आणि आवाज उठवा, या प्रश्नावरती आपल्याला तोडगा काढायचा. बापू, किती दशकं झाली, किती वर्ष झाली या प्रश्नावरती आपण लोकांच्या भावनाशी खेळणार आहात, या नदीबरोबर खेळणार आहात. इथल्या लोकांची शेती ही नेस्त नाबूद होत चाललेली आहे. इथली पिकं हे जर का पाणी पिकांना दिलं तर पिकं जळतायत, आरोग्य लोकांचं धोक्यात आहे, गुराढोरांना प्यायला पाणी नाही, इथलं पाणी जमिनीमध्ये मुरतंय, हे जमिनीत मुरलेलं पाणी लोक पितायत. कॅन्सर सारखा महाभयानक रोग या ठिकाणी या नीरा नदीच्या पट्ट्यामध्ये वाढतोय.
याच्यावरती आपण राजकारण करू नका. या सगळ्या राजकीय नेत्यांना मला एक सांगायचंय की तुम्ही आता सगळेजण एक आहात. त्याचबरोबर मला वाटतंय या Baramati च्या खासदार सुप्रियाताई सुळे त्यांची देखील या ठिकाणी नैतिक जबाबदारी आहे, त्यांनी सुद्धा या प्रश्नावरती बोललं पाहिजे. शरदचंद्रजी पवार साहेब असतील, पवार साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे, पवार साहेब तुम्ही या Baramati चं प्रतिनिधित्व गेली 60 वर्षांनी करताय, तुम्हाला हा प्रश्न का सुटत नाही याचं देखील उत्तर तुम्ही सुद्धा द्या. राज्यसभेवरती खासदार असणाऱ्या सुनेत्राताई पवार त्यांना सुद्धा माझा प्रश्न आहे, या प्रश्नावरती तुम्ही बोलणार आहात का नाही? युगेंद्रदादा पवार Baramati चे विधानसभेचे उमेदवार, त्यांनी सुद्धा विधानसभेच्या वेळेस लोकांना सांगितलं होतं की या पाण्यामध्ये जर का नीरा नदीच्या बोटं घातली तरी बोटांना फोड येतात. युगेंद्र दादांना सुद्धा सांगायचं, या आपण पुन्हा एकदा बोटं घालून बघू काय होतंय ते. अहो आता काहीतरी केलं पाहिजे, लढलं पाहिजे. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण ठेवा, पण मला सगळ्या पक्षातल्या लोकांना, सगळ्या पक्षातल्या या शेतकऱ्यांना मला सांगायचंय की या ठिकाणी भावांनो एकत्र आलं पाहिजे आणि लढलं पाहिजे आणि या राज्यकर्त्यांना आपण जाब विचारला पाहिजे. महाराष्ट्र पोल्युशन बोर्डाचे डोळं हेपाळलेलं आहेत, त्यांना ह्या गोष्टी दिसत नाहीत. सेंट्रल पोल्युशन बोर्डाचं सुद्धा डोळं हेपाळलेलं आहेत, त्यांना सुद्धा दिसत नाही. गेल्या वर्षी सुद्धा ते या ठिकाणी आले आणि बडी बडी मी म्हणतो नोटांचं बंडल घेऊन आपल्याला दानाला देऊन हे निघून गेलेले आहेत. याचा विचार करा, आपल्या मागे कोण उभा आहे का नाही याचा विचार करून या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी एकजुटीने पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरलं पाहिजे आणि आंदोलन केलं पाहिजे, एवढं या ठिकाणी मी बोलतो. याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे एकट्या दुकट्याचं काम नाही. आंदोलन करायचं म्हटलं की सगळ्यांना एका जागेवरती यावं लागेल. पक्ष बाजूला ठेवून, पक्षाचे झेंडे दांडे सगळे बाजूला ठेवून सगळ्यांना एका ठिकाणी यावं लागेल, संघटित व्हावं लागेल आणि संघर्ष करावा लागेल. याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून आज या निराकाठावरून मी माझ्या सगळ्या शेतकरी भावांना, इथल्या स्थानिक नागरिकांना मी आवाहन करतो की अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही आपण एका जाग्यावरती या, पक्षाचे जोडे चपल्या बाजूला ठेवा आणि आपल्या नीरा नदीसाठी, आपल्या नीरा मातेसाठी एकत्र येऊन लढा देऊ, एवढंच या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.